केलेला आहे. मागणीचा नियम पाहिलेला आहे. मागणीचा नियम असं सांगतो की किमतीतील किंमत जर कमी झाली तर मागणी वाढते आणि किंमत वाढली तर मागणी कमी होते. परंतु हे मागणीमध्ये होणारे जे प्रमाण आहे, हे मागणीत होणारे प्रमाण कमी जास्त असतात. ओके, तर त्यानुसार ही मागणीची लवचिकता निर्धारित होत असते. आता अर्थात मागणीची ही जी लवचिकता आहे, ही मागणीची लवचिकता कशी आहे, काय आहे किंवा म्हणजे काय, याची यासाठी एक नेमका अर्थ मागणीच्या लवचिकतेचा किंवा व्याख्या त्यांनी सांगितलेली आहे. तर मागणीतील शेकडा बदलाचे किमतीतील शेकडा बदलाचे म्हणजे मागणीची लवचिकता होय. ओके, बाकीच्या लोकांनी तुमचा आवाज म्यूट करा, बाकीच्या लोकांनी आवाज म्यूट करा तुमचा, मला आजूबाजूचा आवाज येतोय तुमचा. ओके, तर मागणीतील शेकडा बदलाचे किमतीतील शेकडा बदलाशी असलेले प्रमाण म्हणजे मागणीची लवचिकता होय. ओके, तर या अर्था यासाठी एक सूत्र हे सांगितलेलं आहे. मागणीची लवचिकता म्हणजे काय, तर मागणीची लवचिकता म्हणजे मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल, हे या ठिकाणी दिलेलं आहे. सूत्र लक्षात घ्या, मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल. मग आता मागणीतील शेकडा बदल म्हणजे काय, तर मागणीतील शेकडा बदलाचा अर्थ होतो की मागणीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ मागणी. ओके, मागणीतील शेकडा बदल बरोबर मागणीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ मागणी आणि किमतीतील शेकडा बदल. तर या किमतीतील शेकडा बदलासाठी सूत्र दिलेलं आहे किमतीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ किंमत. ओके, आता हे आपण समजून घेऊया या पद्धतीने. ओके, आता हे मगाशी हे जे सूत्र सूत्र तुम्हाला सांगितलं आहे, हे सूत्र मी या ठिकाणी घेतलेले आहे. मागणीची लवचिकता म्हणजे मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल, म्हणजेच मागणीतील शेकडा बदल आणि किमतीतील शेकडा बदल. आता हे पाहण्यासाठी आपल्याला एक मागणीचं कोष्टक लक्षात घ्यावं लागतं किंवा विचारात घ्यावं लागतं. ठीक आहे, आता हे मागणीचं कोष्टक आहे, हे यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी, हे मागणीचा नियम अभ्यासत असताना आपण पाहिलेलं आहे. किंमत या ठिकाणी कमी झाली तर मागणी वाढते. ओके, किंमत दहा पंधरा रुपये होती ती दहा रुपये झाली तर मागणी आठ नगावरून दहा नग पर्यंत वाढली, आणि या ठिकाणी किंमत पंधरा रुपयावरून वीस रुपयापर्यंत वाढली तर मागणी आठ नगावरून सहा नगापर्यंत कमी झाली. ओके, आता मागणीची लवचिकता फक्त बदलाशी संबंधित आहे, त्यामुळे काय केलं मी, हा एक भाग मी थोडंसं याला क्रॉस केला, केवळ एवढा भाग आता या ठिकाणी आपण विचारात घेऊया. ओके, म्हणजे काय की या ठिकाणी किंमत पंधरा रुपये आहे तर मागणी आठ नगाची होते, आणि किंमत पंधरा रुपयावरून दहा रुपयापर्यंत कमी झाली म्हणजे किंमत कमी झाली तर मागणी वाढताना या ठिकाणी दिसते. ओके, मग आता या ठिकाणी मागणी ती मागणीची लवचिकता किती हे आपल्याला या सूत्राच्या सहाय्याने काढायचं आहे. ओके, मग आता हे काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा मागणीतील शेकडा बदल आपल्याला काढावा लागेल. मग मागणीतील शेकडा बदल काढण्यासाठी काय म्हटलेलं आहे, पहिल्यांदा मागणीतील बदल म्हणजे मागणी कितीने बदलली, मागणी. ओके, मागणी पहिल्यांदा किती होती, आठ नगाची, आता किती नगाची झाली आहे, ती दहा नगाची झाली आहे, म्हणजे मागणी दोन नगाने बदलली. हे लक्षात घ्या, मागणीतील बदल आहे दोन, फक्त दोन मागणीतील बदल, कारण मागणी पहिले आठ नग होती ती आता दहा नग झाली आणि मूळ मागणी ही आठ नग. ओके, म्हणजे मागणीतील बदल दोन आहे आणि किमतीतील बदल, किमतीतील बदल, किमतीतील बदल किती आहे? किमतीतील बदल पहिले पंधरा रुपये होती, ती आता दहा रुपये झाली. ओके, म्हणजे किंमत कमी झाली, म्हणजे ती किंमत ही पाच रुपयाने बदलली. लक्षात घ्यायचं, फक्त मागणीतील बदल आहे दोन नग आणि किमतीतील बदल आहे पाच रुपये. आता हे पाच रुपये बदल आणि हे दोन नग हे आपण या सूत्रामध्ये टाकूया. ओके, हे दोन्ही सूत्र या ठिकाणी दिलेले आहे, मागणीतील शेकडा बदलाचं सूत्र आणि किमतीतील शेकडा बदलाचं सूत्र. ओके, हे आता आपण या ठिकाणी जर का टाकलं, बघा मागणीतील शेकडा बदल बरोबर मागणीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ मागणी. मग मागणीतील बदल आहे दोन गुणिला शंभर भागीला आठ. ओके, म्हणजे दोन गुणिला शंभर म्हणजे दोनशे, दोनशे भागीला आठ बरोबर पंचवीस, म्हणजे मागणीतील शेकडा बदल येते पंचवीस टक्के. ओके, त्याच पद्धतीने आता किमतीतील शेकडा बदल काढूया. किमतीतील शेकडा बदल काढायचा त्यासाठी पाहिजे सूत्र दिलेलं आहे, किमतीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ किंमत बरोबर किमतीतील बदल आहे पाच, आपण मगाशी पाहिलं होतं या ठिकाणी की किमतीतील बदल पाच आणि मागणीतील बदल दोन. ओके, हे या ठिकाणी टाकलं की मागणीतील बदल दोन या ठिकाणी टाकलं आणि किमतीतील बदल पाच हे या ठिकाणी टाकलं. ओके, मग पाच गुणिला शंभर भागीला मूळ किंमत, मूळ किंमत आहे दहा रुपये. ओके, मूळ किंमत आहे दहा रुपये, सॉरी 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 या ठिकाणी मूळ किंमत आहे पंधरा रुपये. ओके, या ठिकाणी मूळ किंमत आहे पंधरा रुपये. या ठिकाणी थोडंसं आपल्याला करेक्शन करावं लागेल, एक मिनिट, म्हणजे पाचशे भागीला पंधरा असं होईल. एक मिनिट, सॉरी. ओके, हा हे आता बरोबर झालेलं आहे. हा, मागणीतील बदल या ठिकाणी आपण टाकला दोन, किमतीतील बदल या ठिकाणी टाकला आपण पाच. या ठिकाणी पाहिला आता किम पाच गुणिला शंभर भागीला किमतीतील बदल आहे पंधरा, किमतीतील बदल आहे पंधरा म्हणजे पाचशे भागीला पंधरा बरोबर तेहतीस. ओके, तेहतीस पॉईंट तेहतीस असं येते. आपण ते तेहतीस आपण राऊंड फिगर घेतला आहे. मग आता मागणीची लवचिकता म्हणजे काय, तर मागणीची लवचिकता म्हणजे मागणीतील शेकडा बदल, मागणीतील शेकडा बदल आलेला आहे या ठिकाणी पंचवीस टक्के आणि किमतीतील शेकडा बदल आलेला आहे या ठिकाणी शून्य पॉईंट सॉरी शेकडा बदल आलेला आहे या ठिकाणी तेहतीस टक्के. मग पंचवीस भागीला तेहतीस, एक मिनिट, ओके, मग पंचवीस भागीला तेहतीस बरोबर शून्य पॉईंट शहात्तर ही होते मागणीची लवचिकता. ओके, आता या ठिकाणी लक्षात घ्या हे सगळं बरोबर, मागणीतील शेकडा बदल बरोबर मागणीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ मागणी म्हणजे दोन गुणिला शंभर भागीला आठ बरोबर पंचवीस, किमतीतील शेकडा बदल बरोबर किमतीतील बदल गुणिला शंभर भागीला मूळ किंमत म्हणजेच पाच गुणिला शंभर भागीला पंधरा बरोबर तेहतीस. मग मागणीची लवचिकता बरोबर पंचवीस, म्हणजे मागणीतील शेकडा बदल आहे हा पंचवीस टक्के आणि किमतीतील शेकडा बदल आहे हा तेहतीस टक्के आणि म्हणून पंचवीस भागीला तेहतीस बरोबर शून्य पॉईंट शहात्तर ही झाली मागणीची लवचिकता. ओके, तर अशा पद्धतीने मागणीची लवचिकता काढली जाते आणि प्रत्येक वस्तूच्या मागणीची जी लवचिकता आहे ही कमी जास्त असते किंवा वेगवेगळी असते. ओके, मागणीची जी लवचिकता आहे ही प्रत्येक वस्तूची वेगवेगळी असते. ओके, आणि ही लवचिकता किती आहे त्यानुसार या मागणीच्या लवचिकतेचे प्रकार ठरतात. ओके, आता या मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. तर हे आहे मागणीच्या लवचिकतेचे एकूण पाच प्रकार पडतात. त्यामध्ये एक आहे परिपूर्ण लवचिक मागणी, परिपूर्ण अलवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी, कमी लवचिक मागणी आणि एकक लवचिक मागणी. आता म्हणजे काय याचा अर्थ आपण पाहूया. ओके, जेव्हा आता पहिला आहे परिपूर्ण लवचिक मागणी. परिपूर्ण लवचिक मागणीचा अर्थ असा होतो की जेव्हा एखाद्या वस्तूची किंमत अगदी किंचितही बदलते किंवा अगदी नगण्य स्वरूपाची बदलते. ओके, म्हणजे किमतीमध्ये फार बदल होत नाही. आपण हे मागणीचं मागणीचा नियम अभ्यासत असताना ही आकृती पाहिली होती. या ठिकाणी किंमत घेतली होती आणि या भागाला मागणी परिमाणांची संख्या घेतली होती. ओके, या ठिकाणी किंमत काहीही बदललेली नसताना सुद्धा किंवा अगदी किंचित बदललेली असताना सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणावर बदलताना आपल्याला दिसते. ओके, म्हणजे मागणी न पासून न एक पर्यंत किंवा न दोन पर्यंत अशी मोठ्या प्रमाणावर बदललेली दिसते. ओके, किंमत काहीही न बदलता अशा प्रकारच्या वस्तूच्या मागणीची लवचिकता ही परिपूर्ण लवचिक असते असं म्हटलं जाते किंवा त्याला तेव्हा त्याला परिपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. ओके, तर अशा पद्धतीने ही झाली परिपूर्ण लवचिक मागणी. परिपूर्ण लवचिक मागणी जेव्हा किमतीत काहीही बदल न होता किंवा एखादी वस्तू आहे, आपण जेव्हा पाहतो एखादी पेस्ट आहे, साबण आहे, पंचवीस पैसे पन्नास पैशांनी जेव्हा वस्तूची किंमत बदलते परंतु ही दुसऱ्या वस्तूच्या तुलनेमध्ये फार कमी स्वस्त होते, तेव्हा लोक त्या वस्तूची मागणी करतात आणि जे जुनी वस्तू घेत असतील त्या वस्तूची मागणी करणं ते सोडून देतात. अशा प्रकारच्या वस्तू असतात आणि जेव्हा अशी असा बदल या मागणीमध्ये घडून येतो तेव्हा त्याला परिपूर्ण लवचिक मागणी असं म्हटलं जातं. ओके, तर हे झालं परिपूर्ण लवचिक मागणी. त्यानंतर आहे परिपूर्ण अलवचिक मागणी. अलवचिक मागणी म्हणजे काय की वस्तूच्या किमतीत कितीही बदल झाला. आता या या, या आकृतीमध्ये बघा, या अक्षावर आहे, अ अक्षावर आपण वस्तूची किंमत मोजतोय. वस्तूची किंमत क पासून क एक पर्यंत वाढली किंवा क पासून क दोन पर्यंत कमी झाली म्हणजे वस्तूची किंमत कितीही बदलली तरी मागणी मात्र बदलत नाही. म्हणजे अम एवढी ही वस्तूची मागणी असते आणि ती नेहमी स्थिर असते. तेव्हा अशा वस्तूच्या मागणीला परिपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. ओके, काही जीवनावश्यक वस्तू आहेत, काही आवश्यक वस्तू आहेत, या वस्तूंच्या बाबतीत ही मागणी अलवचिक असते. ओके, जसं माचीस आहे, माचीस आता ही माचीस समजा आता आपल्याला एक रुपयाला मिळते आणि समजा ती वस्तू पन्नास पैशाला मिळायला लागली तर आपण जास्तची माचीस घेणार का? नाही घेणार, कारण त्याचा काहीही गरज नाही. ओके, आणि वस्तूची किंमत वाढली म्हणजे ती समजा एक रुपयावरून दोन रुपये झाली तर आपण अर्धी माचीसची डबी घेऊ शकत नाही किंवा त्या माचीसचा वापर कमी करू शकत नाही. काही वस्तू अशा असतात की त्या पर्टिक्युलरली तेवढ्या भागातच तेवढ्या प्रमाणातच वापराव्या लागतात. ओके, आणि त्यामुळे त्या वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही परिपूर्ण अलवचिक असते. ओके, मीठ आहे, मीठ आता मीठ हे समजा आता आपल्याला दहा रुपये पंधरा रुपये किलो मिळत आहे, परंतु ते समजा पाच रुपये किलो मिळायला लागले तर आपण भाजीमध्ये काही दोन चार चमचे जास्तीचे मीठ टाकणार का? नाही टाकणार. ओके, किंवा या मिठाची किंमत खूप वाढली, पन्नास रुपये साठ रुपये किलो झाली म्हणून आपण मीठ कमी सुद्धा खाऊ शकत नाही. आणि म्हणून अशा वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही अलवचिक असते, तेव्हा या मागणीला अलवचिक मागणी असे म्हटले जाते. ओके, तर अशा पद्धतीने ही परिपूर्ण लवचिक मागणी, परिपूर्ण अलवचिक मागणी. त्यानंतर आहे जास्त लवचिक मागणी. जास्त लवचिक मागणी जेव्हा किमतीतील शेकडा बदल शेकडा बदलापेक्षा मागणीत घडून आलेला शेकडा बदल हा जास्त असतो तेव्हा त्याला जास्त लवचिक मागणी असं म्हणतात. म्हणजे आता आपण हे जे सूत्र या ठिकाणी पाहिले, हे जे सूत्र या ठिकाणी पाहिले आणि हे जे उत्तर आहे, आता या ठिकाणी मागणीतील शेकडा बदल पंचवीस टक्के आहे आणि किमतीतील शेकडा बदल तेहतीस टक्के. ओके, आणि म्हणून मागणीची लवचिकता ही शून्य पॉईंट शहात्तर म्हणजे एक पेक्षा कमी आलेली आहे, एक पेक्षा कमी आलेली आहे. ही जास्त सुद्धा येऊ शकते, ही जी लवचिकता आहे ती जास्त सुद्धा येऊ शकते. ओके, आणि अशा वेळेस जेव्हा हा मागणी वक्र असा असतो, म्हणजे क आणि क एक यामध्ये असलेलं अंतर म आणि म एक यामध्ये असलेल्या अंतरापेक्षा कमी आहे, म्हणजेच किमतीतील बदल हा कमी आहे आणि मागणीतील बदल हा जास्त आहे. म्हणजेच काय, किंमत कमी झाल्यास मागणी वाढते. ओके, किंमत क पासून क दोन पर्यंत कमी झाली, क पासून क दोन पर्यंत कमी झाली तर मागणी म पासून म एक पर्यंत म दोन पर्यंत वाढली, पण ही मागणी झालेली वाढ किमतीत झालेल्या वाढीपेक्षा जास्त आहे. असं जेव्हा असते तेव्हा त्याला जास्त लवचिक मागणी असं म्हणतात. ओके, कमी लवचिक मागणी आणि जास्त लवचिक मागणी. आता हे एक झालं जास्त लवचिक मागणी, त्यानंतर एक कमी लवचिक मागणी. जेव्हा किमतीमध्ये होणारा बदल हा मागणीमध्ये होणाऱ्या बदलापेक्षा जास्त असतो, म्हणजेच मागणीत होणारा बदल हा किमतीत होणाऱ्या बदलापेक्षा कमी असतो. ओके, म्हणजेच किंमत बदलते परंतु मागणी त्या प्रमाणात बदलत नाही, तेव्हा त्याला कमी लवचिक मागणी असं म्हणतात. ओके, तर हे झालं कमी लवचिक मागणी. समजा आपण साखर आहे आणि केळ आहे, साधारणपणे बाजारमध्ये सारख्याच किमती आहेत जवळपास असं आपल्याला म्हणता येते. साखर तीस रुपये किलो आहे, केळ तीस रुपये डझन आहे. ओके, पण समजा साखरेची किंमत तीस रुपयावरून चाळीस रुपयापर्यंत वाढली तर आपण साखरेची मागणी फार प्रमाणात कमी करत नाही, कारण साखर ही त्या दृष्टीने आपल्यासाठी जास्त महत्वाची आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या जास्त महत्वाच्या वस्तूची मागणीची लवचिकता ही कमी असते. जास्त लक्षात ठेवा, जास्त महत्वाची जी वस्तू आहे अशा वस्तूंच्या मागणीची लवचिकता कमी असते. ओके, केळ आहे, केळ काही खूप महत्वाचे आपल्याला जीवनावश्यक वाटत नाही आणि म्हणून केळाची किंमत समजा तीस रुपयावरून चाळीस रुपये डझन पर्यंत जर वाढली तर मात्र मागणी फार कमी झालेली आपल्याला दिसून येते. ओके, या ठिकाणी समजा आपण जर विचार केला तर ही मागणी मोठ्या प्रमाणात कमी झालेली दिसून येते आणि म्हणून केळाच्या मागणीची लवचिकता ही जास्त असते, केळाच्या मागणीची लवचिकता ही जास्त असते. ओके, तर वस्तू कशी आहे, वस्तूचे महत्व कशी आहे, वस्तूची गरज किती आहे, त्यानुसार ही वस्तूच्या मागणीची लवचिकता तयार होत असते किंवा ठरत असते. तर अशा पद्धतीने हे चार एकूण पाहिले आपण, परिपूर्ण लवचिक मागणी, परिपूर्ण अलवचिक मागणी, जास्त लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी. ओके, त्यानंतर आहे एकक लवचिक मागणी. एकक लवचिक मागणी म्हणजे जेव्हा किमतीतील बदल आणि मागणीतील बदल सारखा असतो, किमतीतील बदल आणि मागणीतील बदल जेव्हा सारखा असतो तेव्हा त्याला एकक लवचिक मागणी असं म्हणतात. ओके, म्हणजे हे जे सूत्र या ठिकाणी आपण पाहिले या ठिकाणी हे दोन्ही सारखेच असणार. हे पंचवीस टक्के तर हे पंचवीस टक्के, हे पन्नास टक्के तर हे पन्नास टक्के, हे तीस टक्के तर हे तीस टक्के, असं जेव्हा सारखं असेल तेव्हा पंचवीस भागीला पंचवीस बरोबर एक येणार किंवा पन्नास भागीला पन्नास बरोबर एक येणार. ओके, आणि म्हणून अशा वेळेस मागणीची लवचिकता एकक असते. तर अशा वेळेस त्याला म्हटलं जातं एकक लवचिक मागणी. म्हणजे जेव्हा मागणीतील शेकडा बदल व किमतीतील शेकडा बदल हा सारखाच असतो तेव्हा मागणीची लवचिकता एकका एवढी असते. ओके, अशा वस्तूंचा जो मागणी वक्र आहे हा अशा पद्धतीने सारख्या स्वरूपाचा असतो. ओके, तर हे झालं लवचिकतेचा. कमी लवचिक मागणी वक्र हा जास्त तीव्र उताराचा असतो. कमी लवचिक मागणीचा वक्र अशा पद्धतीने. जास्त लवचिक मागणीचा वक्र हा कमी तीव्र उताराचा असतो, म्हणजे याची तीव्रची वक्राच्या उताराची जी तीव्रता आहे ही फार कमी असते. ओके, आणि हे दोन वक्र तर आपण पाहिले. परिपूर्ण लवचिक मागणी वक्र हा पूर्ण हा होरिझॉन्टल स्वरूपाचा असतो, म्हणजे आडव्या अक्षाला समांतर स्वरूपाचा. तर परिपूर्ण अलवचिक मागणीचा वक्र हा व्हर्टिकल स्वरूपाचा असतो, म्हणजे उभ्या अक्षाला समांतर स्वरूपाचा. तर अशा पद्धतीने हे आकृतीमध्ये तुम्हाला डायग्राम्स वगैरे काढण्याची आवश्यकता पडणार नाही फारशी, पण हे अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा आहे. ओके, तर परिपूर्ण लवचिक मागणी वक्र. ओके, तर अशा पद्धतीने ही झाली मागणीची लवचिकता. आता ह्या मागणीची लवचिकता मापनाच्या पद्धती आहे, ह्या पद्धती आपल्याला अभ्यासात नाही आहे. ओके, पण मागणीची लवचिकता ठरविणारे घटक याचा पण आपल्याला विचार अभ्यासामध्ये केलेला नाही आहे, परंतु हे पाहणे यासाठी महत्वाचं आहे की कोणत्या कोणत्या वस्तूवर कोणत्या कोणत्या वस्तूच्या मागणीची लवचिकता कशी कशी राहू शकते. ओके, तसं आता मग आता वस्तूंचे स्वरूप कसे आहे, ओके, त्यानुसार या वस्तूंच्या मागणीची लवचिकता हे निर्धारित होत असते. जसं सवयीच्या वस्तू आहेत, सवयीच्या वस्तू लोकांना तंबाखू, गुटखा, खर्रा हे खायची सवय झालेली आहे, त्याच्याशिवाय ते जगू शकत नाही. ओके, अशा वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही फार कमी असते, म्हणजे किंमत बदलली तरी मागणी फारशी बदलत नाही. ओके, वस्तूंची किंमत किमती जेव्हा खूप जास्त किमतीच्या वस्तू असतात या अशा वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही जास्त असते. ओके, विविध उपयोगी वस्तू, विविध ज्या वस्तू अनेक उपयोगामध्ये येतात अशा वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही कमी असते, कारण ती वेगवेगळ्या उपयोगामध्ये येत असतात. पर्यायी वस्तू, पर्यायी वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही जास्त असते. पूरक वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही सुद्धा जास्त असते. टिकाऊ वस्तू, ओके, टिकाऊ वस्तू, शीघ्रनाशी वस्तू, ज्या नाश होणाऱ्या वस्तू आहेत या नाश होणाऱ्या वस्तूंच्या मागणीची लवचिकता ही फार नसते, कारण ती किंमत बदलली म्हणून त्यामध्ये फारसा बदल होत किंवा पुरवठा बदलला किंवा किंमत बदलली म्हणून या वस्तू फारसा बदल होत नाही. तर अशा प्रकारे ही लवचिकता ठरविणारे घटक हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार नाही आहेत, म्हणून मी यावर काही जास्त डिटेल्समध्ये घेतलेला नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही वस्तूच्या मागणीची लवचिकता आहे. ओके, एक मिनिट.